पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त महात्मा शिक्षण संस्था संचलित मूकबधीर विद्यालयामध्ये फलटण पंचायत समितीचे माजी सभापती माननीय श्री शंकरराव माडकर यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी नगर परिषदेचे माजी नगरसेवक मिलिंद अप्पा नेवसे, फलटण पंचायत समितीचे माजी उपसभापती विवेक शिंदे, युवा विधिज्ञ ॲडव्होकेट ऋषिकेश काशीद, अतुल मोरे, महात्मा शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष दादासाहेब चोरमले इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात मूकबधीर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली शिंदे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून विद्यालयाच्या कामकाजाची माहिती दिली. यावेळी बोलताना शंकरराव माडकर म्हणाले की, महात्मा शिक्षण समितीच्या माध्यमातून चालवण्यात येणारे दिव्यांग मुलांच्या शाळेची प्रगती पाहून खूप धन्य झालो. या विद्यालयाच्या उभारणीमध्ये संस्थेचे कार्याध्यक्ष दादासाहेब चोरमले व सचिव सौ वैशाली चोरमले यांनी स्वतःच्या खिशातील रक्कम घालून या विद्यालयाची जागा खरेदी केली आहे. या जागेतील उभी केलेली सुसज्ज इमारत उभारणी करण्यासाठी मोलाचा वाटा उचलला असल्याचे दिसून येते. त्यांचे दिव्यांग क्षेत्रातील कार्य निश्चितच समाजाला प्रेरणादायी असून अनेक जण शैक्षणिक संस्था काढतात, मात्र दादासाहेबांनी समाजातील उपेक्षित, दुर्लक्षित अशा दिव्यांग क्षेत्रात काम करणारी संस्था उभी करून एक आगळा वेगळा आदर्श निर्माण केला असल्याचे शेवटी माडकर म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ विजया मठपती यांनी केले. कार्यक्रमास हेमा गोडसे मॅडम, उदय निकम, चैतन्य खरात, निर्मला चोरमले यांच्यासह अनेक पालकवर्ग, विद्यार्थी उपस्थित होते.
आणि समोर बसलेले आमचे सर्व विद्यार्थी मित्र, खरं तर दादासाहेब, मी अनेक सभापती असल्यामुळे किंवा मिसेस जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळे अनेक ठिकाणी झेंडावंदनाचा योग येतो. मी गेल्या वेळेस पाच सर्कलला बी जे मीडियम इंग्लिश स्कूलचं झेंडावंदन केलं, परंतु तुम्ही म्हणला ते खरं आहे, कारण शेवटी अनेक संस्था निघतात, अनेक शाळा निघतात, परंतु मूकबधिरांची शाळा तुम्ही चालवायला घेतली आणि आपण ती उत्तमपणे चालवताय. आणि तुम्ही म्हणला तसं खरंच हे उत्तम पुण्याचं काम करताय, कारण संस्थाचा काढणं आणि ते चालवणं हा एक वेगळा उद्देश असतो त्याच्या, आता त्याच्यामध्ये जास्त जात नाही, परंतु आपण हे धाडस केलं. निकम साहेब कोण होते, त्यांनी तुमचा विश्वास दाखला आणि तुम्हाला शाळा दिली. आपण त्याची उत्तमपणे आता शिंदे मॅडमने तुम्ही त्याचा प्रवास सांगितला, परंतु अतिशय चांगलं काम करताय आणि या मुलांना न्याय देण्याचं काम करताय, कारण शेवटी हे एक अतिशय पुण्याचं काम आहे आणि आपण ती जबाबदारी घेतली. आणि ज्या तुमच्या मनामध्ये संकल्पना होत्या की दिलीप सिंह भोसलेचं समजा तुमच्यासमोर डोळ्यासमोर उदाहरण असेल आणि त्या संकल्पना तुम्ही बऱ्यापैकी सत्यामध्ये उतरवल्यात, आणून आणि अजून ज्या काही संकल्पना असतील त्या निश्चितपणानं तुमच्या पुऱ्या व्हाव्यात अशा प्रकारच्या तुम्हाला सदिच्छा देतो. या देशाचं स्वातंत्र्य होण्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या सर्वच स्वातंत्र्य सैनिकांना मी मनापासून मानवंदना करतो आणि आपण जी मला संधी दिली आहे शाळेमध्ये ध्वजारोहण करण्याची, त्याबद्दल तुम्ही असाल, वैशाली त्या असेल किंवा सर्व शिंदे मॅडम, त्यांचं सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपण खरं तर इथून आता जर राज्यामध्ये वातावरण बघितलं आपण, वेगळ्या प्रकारचं वातावरण आहे. त्या वातावरणात खरं तर एकतेचा संदेश आपण सर्वांनी घेऊन जावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा सर्वांचे आभार मानून थांबतो. जय जय महाराष्ट्र.